आजचा दिवस एवढा खास होता, पण शेवटी निराशाच पदरी पडली. तर मी असं का म्हणते ना, चला तर तुम्हाला पुढे सांगते. आज सकाळची सगळी काही छान छान कामं आवरून घेतली होती. आज होता माझा वाढदिवस, त्यामुळे पहिली देवाची पूजा केली, त्यानंतर उंबरठ्याची पूजा केली आणि ना हेअर वॉश केला होता. त्यामुळे म्हटलं की हेअर्स जोवर ड्राय होतात आहे तोवर आहे ना घरातले कपडे वगैरे सुकवून द्यावे, जे वॉशिंग मशीनला आज मी सकाळीच लावले होते त्यामुळे. तर आहे ना आज काय झालं होतं की आज माझा बड्डे होता, म्हटलं चला आज आपण मस्तपैकी टाईम स्पेंड करावा, असं तसं करावं. पण ह्यांचं म्हणणं त्या उलट असं होतं की नाही, मला कामाला जायचं आहे, मी काय आज घरी थांबणार नाही. आणि माझा आज इतका मूड ऑफ झाला होता की मला असं बड्डेसारखी वाईबसुद्धा वाटत नव्हती, किंवा नाही एक म्हणतात प्रिन्सेस ट्रीटमेंट तसंसुद्धा वाटत नव्हतं. किंवा प्रत्येक बड्डेला आहे ना हे मला आहेत ना नेहमी काही ना काही गिफ्ट देतात किंवा काही ना काही सरप्राईज देतात, पण ह्या बड्डेला तसं काही झालंच नाही. त्यानंतर हे दुपारी आहेत ना माझा मूड ऑफ होऊ नये म्हणून थोडं वेळ आम्ही बाहेर गेलो होतो. आम बाहेर म्हणजे स्वामींच्या मठामध्ये गेलो होतो. त्यानंतर तिथे दर्शन वगैरे घेतलं आणि बाहेर आलो. आणि त्यानंतर आहे ना काही बड्डे वगैरे सेलिब्रेट करायची आहे ना मला इच्छा नव्हती, कारण की आहे ना मला एक कानावर अशी बातमी आली, ती ऐकून आहे ना मला पूर्णपणे धक्का बसला होता. So bye.